नमस्कार मित्रांनो, मी किशोर सावे. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि प्रसिद्ध बैल बाजारात, लासूर स्टेशन, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. आजची तारीख एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि बाजार परिपूर्ण भरलेला आहे. शेतकरी आणि व्यापारी इथे आपल्या लाडक्या बैलासोबत आले आहेत. चला आज जाऊया आणि पाहूया यंदा बाजारात कोणकोणत्या जिवंत आणि देखण्या बैल जोड्या आल्या आहेत. काय काय बैलांची या?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार. किती जाती आहे?
कडदात.
कर जाते. कामाला कसे आहे?
दोही काने.
दोन्ही खाली चालू आहे. थोडं पुढे बैलांना बघा मित्रांनो, दोन्ही खाली चालू आहे कामाला. एक नंबर बैल जोड आहे. मागून तुम्हाला तुम्हाला बघा. काय ना आपलं आलं?
भुजंग जाधव.
भुजंग जाधव. कुठले आपण?
जिकटान.
ठीक आहे. फोन सांगा, फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर बहात्तर तीस पंचवीस.
हां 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 बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. किंमत काय चालली? किंमत काय?
एक पंधरा.
एक पंधरा. किती जाती आहे? सहा सहा. कामाला कसे आहे?
सगळ्या कामाचं.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
वीरगाव.
वीरगाव. वीरगाव. काय नाव आहे आपलं?
बापूसाहेब थोरात.
फोन सांगा, फोन नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव अठरा त्र्याहत्तर एकवीस सत्याऐंशी.
हां ठीक. काय जोडीची किंमत आहे? किंमत काय किंमत?
किंमत सत्तर हजार.
सतरा हजार. जोडी ना? किती जाती आहे?
कडा हजार.
कडदा दोन्ही पण. कामाला कसे?
कामाला नंबर एक.
नंबर आहे कामाला. सर्व काही कामा झाले बोईत आहे. कुठले आपण?
वैरागड.
वैरागड. काय नाव आपलं वाला?
सोमनाथ वागतो.
फोन सांगा बरं, फोन नंबर.
अठ्ठ्याऐंशी छप्पन सत्याऐंशी झिरो शंभर.
हां हां बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे. फक्त सतरा हजार रुपये बैल जोड आहे. काय काय जोडीची या किंमत काय किंमत? पंचावन्न हजार. किती दाती आहे?
सहा एक बिगर
हा बे दाते आणि सहा दाते. कुठले आपण?
का सोडा.
सोडा. नाव काय आपलं?
भास्कर पेठे.
फोन सांगा, फोन नंबर सांगा बरं.
सत्तर सहासष्ट बावीस चौदा चौसष्ट.
हां हां ठीक आहे. बघा मित्रांनो, कामाचं बैल जोड आहे. किंमत आहे किंमत?
किंमत एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार. किती जाती आहे?
हा.
जा किती जाती म्हणलं?
कडदात.
कर जाते. कामाला कसे?
दोही खांदी ओके.
दोन्ही कांदे ओके.
कंप्लीट.
सर्व आहे. तर पुढे येतं बैलांना. बघा मित्रांनो, दोन्ही कांदे कंप्लीट आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, मागून सुद्धा बैल एक सारखेच आहे, चांगले आहे. तुम्हाला लागत असण्याला नक्की संपर्क करा.
कुठले आपण?
जिकटान.
जिकटा. फोन सांगा बरं.
हा.
फोन नंबर.
त्र्याण्णव सत्तर बहात्तर तीस पंचवीस.
हां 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 पंचवीस. ठीक.
हिची किती सांगितली?
यांचे नव्वद हजार.
नऊ हजार. किती जाते हा?
चार सहा.
चार सहा. कामाला कसे?
कंप्लीट.
कंप्लीट आहे सर्व, दोन्ही खांदे?
दोही खाली.
बोलीमध्ये राहील ना पूर्ण?
बोलीमध्ये, गरीब भानगडी सारं.
सर बघा मित्रांनो, सर बोलीत राहणार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा बैल जोड आवडला असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगला बैल जोड आहे, तुम्ही बघू शकतात, एक नंबर आहे. काय आहे बैलांची या किंमत आहे? किंमत
बैलाची किंमत सांगा. मला घेन मागा तिकडे. एक लाख रुपये सांगा.
सांगा, किंमत सांगा ना.
एक लाख रुपये.
एक लाख रुपये का?
हा.
किती जाती आहे?
दाती झाले आता, कडदाती.
कसं जाते कामाला कसे?
कामाला चांगले ना.
सर्व कामाला चालू आहे, बोलीत राहणार आहे, कुठे बस गॅरंटी?
हा. हा. हाव पूर्वी.
कुठले आपण?
आम्ही सावंगीचे, सावंगी लासूर स्टेशन.
सांगूचे. फोन नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव पासष्ट एकसष्ट चोपन्न एकोणपन्नास.
हां हां नाव काय आपलं?
शरद सोनवणे.
ठीक आहे. काय काय बैलाची या किंमत आहे? किंमत काय? पंच्याण्णव. किती जाती आहे? कसं जाते कामाला कसे? सर्व कामाला चालू आहे, कुठं गॅरंटी ना? कुठले आपण? शिवराय. फोन नंबर सांगा बरं, फोन नंबर.
पंच्याण्णव एकोणतीस पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणतीस पंच्याहत्तर तीस चौदा.
हां, काय नाव?
अरुण राई.
ठीक. काय काय बैलांची या?
याची किंमत का?
हां, पन्नास हजार.
याची किंमत आहे पन्नास हजार.
किती जाती आहे?
ह्यो सहा दाते.
कामाला कसे?
एकदम एक नंबर आहे, काहीच अडचण नाही, काहीच सगळं गरीब, काहीच अडचण नाही लई.
एक नंबर आहे. रान बोली राहणार कुठं बसायची बोली?
सगळी गॅरंटी घ्या, शंभर टक्के गॅरंटी.
ठीक आहे, सर्व गॅरंटी. ठीक.
काही आडी अडचण आली पैसे वापिस.
काय आहे जोडीची?
याची किंमत एक लाख रुपये.
एक लाख रुपये. किती जाते?
हे दाती होईल.
जाते होईल. कामाला कसे?
कामाला एक नंबर आहे.
काय नाव आपलं?
अजय चव्हाण, धामोरी.
अजय चव्हाण. कुठले आपण? धामोरी. फोन सांगा फोन नंबर.
एकोणनव्वद नव्याण्णव अडतीस झिरो पाच अठरा.
बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे, एक एक नंबर कामाला, पूर्ण गॅरंटी आहे बैलांची.
एक नंबर कामाला, पूर्ण गॅरंटी.
हिची किंमत बैलांची?
एक अकरा.
एक लाख अकरा. कामाला कसे?
कामाला एकदम क्लिअर, दोन्ही कांदी गरीब.
किती जाते?
सहा सात आठ.
सहा जाते. कुठले आपण?
जातेगाव टिंबी.
जाते गावठी. काय नाव आपलं?
दत्तू काळे.
दत्तू काय. फोन सांगा बरं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा.
हां, बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. मला तुमचा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, संपर्क करा. हिची किंमत आहे एकतीस हजार.
याची एकतीस हजार. सहा दात, सगळ्या कामाला चालू, गरीब.
सर्व कामाला चालू, गरीब. याची किंमत काय?
त्याची पंचवीस.
पंचवीस हजार आहे का? किती दाती हा? दोन दाती आहे. फक्त काय चालू आहे का?
काय केलं बैलांची या? किंमत काय? किंमत किंमत आहे किंमत
हो. किंमत एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. किती जाती आहे?
हा, कडदात हवारी कर.
कर्ज हवारी आहे. कामाला कसे आहे?
कामाला एकदम चांगले.
एकदम चांगले.
हो.
हिची किंमत आहे
याची किंमत एक लाख चाळीसच.
एक लाख चाळीस हजार. किती जाते हा?
कडदात हवारी.
कडक हवारी. काय नाव आपलं वाला?
हो.
नाव काय नाव?
कोणा माझं?
हो.
विठ्ठल बाबू राठोड,
राठोड. कुठले आपण?
मुंडवाडी तांडा.
तांडा. फोन सांगा, फोन नंबर सांगा. Phone number, Phone सांगा, फोन नंबर.
Vitthal Babu Rathod. फोन नंबर खाईतल्यावर
हो.
सत्त्याण्णव तीस काय अंग कणी सत्त्याण्णव तीस.
हां सांगा नंबर काय सांगा.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव तीस शहाण्णव त्र्याण्णव एकसष्ट.
हां.
तो नांदून नाही राहिला.